Shri Swami Samarth. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज रात्री म्हणजेच दिनांक 4 डिसेंबर पासून शुक्र ग्रह मकर राशीमध्ये प्रवेश करतोय, त्यामुळे ग्रहाचे गोचर होते आणि यामुळे आजपासून अनेक राशींवर सकारात्मक तर काही राशींवर नकारात्मक परिणाम होणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण 12 राशींचे भविष्य जाणून घेणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला समजेल की तुमच्या राशीवर या गोचाराचा परिणाम सकारात्मक होणार आहे की नकारात्मक. चला तर मग सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पहिली रास आहे मेष राशी. महत्त्वाची कामे होतील. बेरोजगारांना रोजगार मिळेल. धर्म आणि श्रद्धा यामुळे कामाला चालना मिळेल. कोणतीही भीती आणि भीती न बाळगता पुढे जाईल. धैर्याने संपर्क चांगला होईल. तुम्हाला सर्वत्र यश मिळेल. महत्त्वाच्या कामांना गती मिळेल. प्रवास होईल. धनप्राप्तीच्या संधी वाढतील. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. जीवनात प्रेम आणि प्रणय वाढेल. ज्यांना संतती हवी आहे त्यांना संततीशी संबंधित चांगली बातमी मिळेल. दुसरी राशी आहे वृषभ राशी. तुम्हाला नको असलेल्या प्रवासाला जावे लागेल. राजकारणात विरोधक अधिक सक्रिय होतील. स्वतःला आगाऊ तयार करा. व्यवसायात खूप मेहनत करावी लागेल. आरोग्य सामान्य राहील. अनपेक्षित नफा किंवा तोटा होण्याची शक्यता आहे. अनावश्यक वाद घालू नका आणि निष्काळजी व्हा. कुटुंबातील सदस्यांचे धडे आणि सल्ला पाळा. सामंजस्याने काम करा. जोखीम घेणे टाळा. तिसरी रास आहे मिथुन राशी. बांधकाम क्षेत्रात गुंतलेल्या लोकांना नोकरदार वर्गाकडून सहकार्य मिळेल. महत्त्वाच्या विषयांना आणि योजनांना चालना मिळेल. कोणतीही प्रलंबित कामे पूर्ण होतील. भरपूर पैसा मिळेल. उद्योजकता व्यवसायावर भर राहील. प्रलंबित काम आणि उद्दिष्टांना गती मिळेल. तुमचे प्रेम व्यक्त करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. अत्यंत आनंदी व्हाल. प्रेमसंबंधात गोडवा येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चौथी राशी आहे कर्क राशी. तुमच्या व्यावसायिक प्रयत्नांमध्ये कार्यक्षमतेने आणि मेहनतीने प्रभावी व्हाल. नोकरी आणि व्यवसायात सुधारणा होईल. अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी कराल. मोहात पडू नका. सेवा क्षेत्रात रस वाढेल. अनावश्यक हस्तक्षेप टाळा. आरोग्याबाबत जागरूक राहाल. उदारपणे वागेल. खर्चाकडे लक्ष द्याल.
विश्वास जपतील. पाचवी राशी आहे सिंह राशी. कार्यक्षेत्रात गती येईल. तुमचे काम मित्रांमध्ये चर्चेचा विषय बनू शकते. राजकारणातील महत्त्वाच्या मोहिमेची कमान मिळण्याची शक्यता आहे. सावधगिरीने आणि सावधगिरीने यश राखाल. सर्वजण बुद्धिमत्तेने प्रभावित होतील. क्षमता आणि मेहनतीने स्थान निर्माण कराल. परीक्षा स्पर्धेत अनुकूल परिणाम मिळतील. प्रेम संबंधांची सुरुवात आनंदी होऊ शकते. वैवाहिक जीवनात जीवनसाथीकडून भेटवस्तू मिळाल्यानंतर तुम्हाला आनंद वाटेल. सहावी रास आहे कन्या राशी. व्यावसायिकांचा नोकरीचा शोध पूर्ण होईल. महत्त्वाच्या कामांना गती मिळेल. नोकरीत बढतीची चांगली बातमी मिळेल. वैयक्तिक विषयात रस राहील. नोकरी आणि व्यवसायात यश मिळेल. संवेदनशील बाबींमध्ये संयम दाखवाल. सावधगिरीने पुढे जाईल. प्रियजनांच्या सल्ल्याचा आदर कराल. सातवी राशी आहे तुळ राशी. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये मिसळून विविध उपक्रम राबवू शकता. सामाजिक संबंध दृढ होतील. कुटुंबातील ज्येष्ठांचा आदर राखाल. शुभ आणि आनंददायी माहिती मिळू शकते. व्यावसायिक बाबी अनुकूल होतील. जीवनातील वैयक्तिक पैलू सुधारण्यासाठी प्रयत्न वाढवाल. आठवी रास आहे वृश्चिक राशी. तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत आनंद वाटण्यात पुढे असाल. शुभ आणि शुभ कार्यांशी संबंध राहील. घरात आनंद आणि आनंदाचे वातावरण राहील. आर्थिक बाबींना गती मिळेल. आकर्षक ऑफर मिळतील. सर्जनशील कार्याशी जोडले जाईल. संपत्तीत वाढ होईल. संधींचा फायदा घेईल. तर मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच तुमच्यावर स्वामींची कृपा होईल. फक्त कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून टाका. नववी राशी आहे धनु राशी. आजपासून तुम्ही आयुष्याच्या प्रत्येक आघाडीवर उत्तम कामगिरी राखण्यात यशस्वी व्हाल. अपेक्षेनुसार निकाल आणि यशामुळे आत्मविश्वास वाढेल. काही पूर्वीची प्रलंबित कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. सहकाऱ्यांशी समन्वय ठेवाल. शुभ संयोग वाढविण्याचा काळ आहे. लोकांचा विश्वास जिंकू. दहावी राशी आहे मकर राशी. कोणत्याही बाबतीत प्रथम बाजू मांडण्याची सवय टाळावी लागेल. कामाच्या ठिकाणी आपले चारित्र्य शुद्ध ठेवा. तुम्ही एखाद्या मोठ्या संकटात सापडू शकता. धार्मिक कार्यक्रमात ठळकपणे सहभागी व्हाल. योग्य ती सहकार्याची भावना ठेवू.
गुंतवणुकीचा विचार आणि विस्तार वाढेल. सल्ल्याचे पालन कराल. कामात सहजता येईल. प्रेमात तुमची भूमिका मांडण्यापूर्वी सर्व पैलूंची योग्य चर्चा करा. परस्पर लोकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. 11वी राशी आहे कुंभ राशी, ॲक्वेरियस डेली होरोस्कोप. कामात एकाग्र आणि उत्साही राहा. आज तुम्ही तुमच्या व्यवसायात मोठे यश मिळवू शकता. अर्थशास्त्र आणि व्यवसायाशी संबंधित विषयांमध्ये महत्त्वपूर्ण प्रयत्न कराल. करिअर आणि व्यवसाय वाढवण्याचा हा काळ आहे. कामाची प्रकरणे प्रलंबित ठेवू नका. प्रयत्नांना गती येईल. 12वी आणि शेवटची राशी आहे मीन राशी. परस्पर सहकार्य आणि नियोजनाद्वारे कठीण कामेही पुढे नेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. प्रामाणिकपणे ध्येयाच्या दिशेने गती राखाल. बुद्धिमत्ता आणि परिश्रम घेऊन आपण काम योग्य दिशेने पुढे नेऊ. राजकारणात तुम्हाला लाभदायक पद मिळेल. आपल्याच लोकांचे दोष पाहण्याची सवय सोडू. महत्त्वाच्या बाबी देखील पूर्ण सभ्यतेने आणि सद्भावनेने मांडाल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जाता जाता सर्वांनी सोबत श्री स्वामी समर्थ नावाचा 21 वेळा जप करूया. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.